बातमी Amit Shah यांच्या संदर्भात आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे पंचवीस सप्टेंबरला महाराष्ट्रात आहेत. Nashik, Sambhajinagar आणि Kolhapur या विभागामध्ये भाजपाच्या बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीची तयारी सुरू आहे. येत्या पंचवीस तारखेला Amit Shah Nashik दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये उत्तर महाराष्ट्रातील भाजप नेते पदाधिकाऱ्यांची Nashik मध्ये बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकाच दिवशी Nashik, छत्रपती Sambhajinagar आणि Kolhapur या विभागामध्ये भाजपाच्या बैठका होणार आहेत. तर आगामी निवडणुकांची रणनीती आखण्यासाठी म्हणून Amit Shah महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. Amit शहांच्या सोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील आमदार खासदार उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा हा दौरा आहे. Nashik, Sambhajinagar, Kolhapur या ठिकाणी बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे पंचवीस सप्टेंबरला महाराष्ट्रात येत आहेत. Nashik मध्ये त्यांच्या बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती?
जान्हवी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Amit Shah यांचा हा अत्यंत महत्त्वाचा दौरा मानला जातोय. चोवीस आणि पंचवीस दोन दिवसीय त्यांचा दौरा आहे, पण जे महत्वाचे बैठक आहे ते पंचवीस तारखेला पार पडणार आहेत. पहिल्यांदा संभाजीनगरमध्ये ते मराठवाड्याचं जे आहे विधानसभा निहाय बैठक घेतील आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचं Nashik मध्ये होईल आणि पश्चिम महाराष्ट्राचं Kolhapur मध्ये होईल. अशा पद्धतीचं पंचवीस तारखेचं त्यांचं संपूर्णपणे नियोजन आहे. आणि Nashik मध्ये सुद्धा उत्तर महाराष्ट्रातील सर्व महत्वाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, या लोकांचं ते बैठक घेणार आहेत आणि त्यांना आगामी विधानसभा जे निवडणुका आहेत ते कशा पद्धतीने लढायचं आणि काय प्लॅनिंग असणार आहे त्या संदर्भात ते मार्गदर्शन करतील, अशा पद्धतीचं हे नियोजन आहे.
जी जी
त्यामुळे Amit शहांचा हा महाराष्ट्राचा जो दौरा आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ते अत्यंत महत्वाचं मानलं जातोय. त्यामुळे त्यांच्या या तीन विभागीय बैठकीमध्ये ते काय मार्गदर्शन करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच या बैठकांसंदर्भात आणि या एकंदरच दौऱ्यासंदर्भात माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद.